तळोद्यात सहयोग प्रवासी महासंघ तर्फे न्यू हायस्कूल येथे साहित्य वाटप. पंधरवडा निमित्त शाळेला डस्टबिन वाटप करण्यात आले. तळोदा येथील सेवाभावी सामाजिक संस्था सहयोग सोशल ग्रुप, प्रवासी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने येथील प्राचार्य महाजन न्यू हायस्कूलला स्वच्छता पंधरवडा निमित्त शाळेला डस्टबिन वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राचार्य गोहू महाजन न्यू हायस्कूलचे प्राचार्य प्राध्यापक अमरदीप महाजन, प्रमुख अतिथी प्रवासी महासंघाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, ग्राहक पंचायतीचे जिल्हा सचिव अशोक सूर्यवंशी, डॉक्टर योगेश बडगुजर, प्राध्यापक राजाराम राणे, कुशल जैन, प्राध्यापक पूजा जैन, हितेश बैरागी, महेंद्र सूर्यवंशी, चेतन शर्मा, चेतन धाणका, विनोद माळी, किसन भरवाड, पर्यवेक्षक अंबरीश सूर्यवंशी, कल्पना महाजन, डी पी महाफले, सुनील सूर्यवंशी, योगेश पवार आदी उपस्थित होते. स्वच्छता पंधरवडा निमित्त सहयोग सोशल ग्रुपकडून साहित्य वाटप. स्वच्छता पंधरवडा निमित्त येथील प्राचार्य गोहू महाजन न्यू हायस्कूल येथे डस्टबिन वाटप करण्यात आले. स्वच्छतेबाबत जनजागृती व्हावी, विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व कळावे व त्यांच्याकडून स्वच्छता राखण्याबाबत शाळेत, घरात, आजूबाजूच्या परिसरात ठिकठिकाणी प्रत्यक्षात अनुकरण व्हावे, त्यांना याची सवय व्हावी या दृष्टीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच आज पावतो मागील सहा वर्षांपासून सहयोग सोशल ग्रुपतर्फे स्वच्छतेला प्राधान्य देण्यात आले असून आतापर्यंत मागील सहा वर्षापासून तळोदा पोलीस स्टेशन, महसूल विभाग, उपजिल्हा रुग्णालय तळोदा, बस स्थानक, शहरातील विविध कॉलनी, आजूबाजूचे परिसर श्रमदानाच्या माध्यमातून स्वच्छता करण्यात आली आहे असे ॲडव्होकेट अल्पेश जैन यांनी सांगितलं. याप्रसंगी प्राध्यापक राजाराम राणे व रमेश कुमार भाट यांनी स्वच्छता अभियानासंदर्भात आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील सूर्यवंशी यांनी केले तर आभार अमरीश सूर्यवंशी यांनी मांडले. कार्यक्रमास विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, सहयोग सोशल ग्रुप, महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघाचे सदस्य उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.